कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची सकाळ त्या दोघांसाठी गोड होती. शिवांगीने लाजून चेहऱ्यावर हात ठेवला होता. ओय, नक्की काय विचार आहे तुझा? त्याने तिचा चेहऱ्यावरून हात बाजूला केला तसे तिच्या झुकलेल्या पापण्या आणि गुलाबी गुलाबी झालेले गाल. त्याची नजर हटतच नव्हती. अहो, उठू द्या मला, उशीर होतोय, उगाच चर्चा होईल खाली. कुणी काही चर्चा करणार नाही. त्यांनाही माहीत आहे आपण नवीन जोडपे आहोत. अजूनही समजून जातील. काय अशी का पाहतेस? तो गालात हसत तिच्याकडे पाहत म्हणाला. तुम्हाला माहीत आहे ना का रागात पाहते, तरीही विचारता? ती गाल फुगवून म्हणाली. अरे आता मला कसं कळणार ना तू रागावली आहे. मला मनातलं थोडी ना समजतं. त्याने भोळा चेहरा करून तिच्याकडे पाहत म्हणाला. अहो, तुम्ही मुद्दामून करत आहात ना? आजची सकाळ गोड गोड झाली बरं का. तुम्ही ना खरंच म्हणत शिवांगी तो गेल्यावर गालातल्या गालात हसली. खूप छान हसतेस हां त्याने दरवाजा आडून डोकं बाहेर काढून तिला म्हणाला. अर्ध्या तासाने दोघेही आवरून खाली निघून गेले. नाश्ता रेडी होता. धैर्यशीलने खाली आल्या आल्या लगेच टीव्ही लावला. टीव्ही लावल्यावर न्यूज चॅनल लावला. आज चक्क तू बातम्या पाहतोय भाई? शंतनू पचकलाच. सकाळी लोक बातम्या पाहतात ना की गरबा खेळायला जातात? धैर्यशीलने टोमणा दिला शंतनूला. भाई यार तू आजकाल माझ्यावर जास्तच डाफरत असतोस. शंतनू गाल फुगवून म्हणाला. मग तू बोलतोसच ना तसा देवराज. चुपचाप सगळ्यांनी नाश्ता करायचा. आता कुणीही काही बोलणार नाही. जे काही बोलायचं ते नाश्ता झाल्यावर. माईंनी करारी आवाजात धैर्यशील, शंतनू आणि देवराजवर कटाक्ष टाकत म्हणाल्या. तसे सगळेच गपगुमान नाश्ता करू लागले. सकाळचे साडेनऊ वाजले होते. हॉलमध्ये येऊन सगळे बसले होते. भरपेट नाश्ता झाल्यावर चहा पीत बसले होते की अचानक एक बातमी तिथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने नजर टीव्हीकडे वळवली. आजची ब्रेकिंग न्यूज. पूर्ण देशाला हादरवून सोडणारी आजची बातमी आहे. हा व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक पहा ज्यात बोलले गेलेलं सगळं अर्धसत्य आहे. मग पूर्ण सत्य काय आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट ऐकू येत आहे आणि पाहायला मिळत आहे. सात वर्षांपूर्वी झालेल्या कॉलेजमधले हाय प्रोफाईल बलात्कार प्रकरण केसमध्ये एक मोठा खुलासा झाला आहे. एक व्हिडिओ सोशल साईटवर व्हायरल झाला ज्यात ज्यात पाच ते सहा जण.
व्हिडिओमध्ये दिसत आहेत. ज्यात ती तनया पाटील जी विक्टिम आहे ती स्वतःच्या तोंडून कबूल करत आहे की तिने लावलेले आरोप खोटे होते. मग सात वर्षांपूर्वी ते खरे कसे काय सिद्ध केले गेले? आपली न्याय व्यवस्था अशी अशी कशी आहे? तिच्या एका खोट्या आरोपामुळे एक परिवार उद्ध्वस्त झाला. एका मुलाचं आयुष्य खराब झालं याला जबाबदार कोण? जर हा व्हिडिओ बाहेर आला नसता तर आपल्याला सत्य कधीच समजलं नसतं. दक्ष खुराना केस प्रकरण आता वेगळं वळण घेणार आहे का? खरं काय आहे हे लवकर आता समोर यायला हवं. या व्हिडिओमुळे कितीतरी प्रश्न उभे राहिले आहेत. या प्रश्नांची उत्तरे जनतेला हवी आहेत. न्यूज रिपोर्टर बोलत होती. खरा विक्टिम तर दक्ष होता. त्यालाच गुन्हेगार ठरवून मोकळे झालात. खरे गुन्हेगार तर मोकाट जगत आहेत. चांगले आयुष्य जगत आहे. आपण गुन्हा केला आणि कुणाचे तरी आयुष्य खराब केलं आहे याचं थोडंसुद्धा दुःख या सहा जणांच्या चेहऱ्यावर बिलकुल दिसत नाहीये. सगळे शॉक झाले होते पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर आणि ज्यात जे ते लोक जे काही बोलले गेले होते ते ऐकून राग तर येणार होता. याचा परिणामही दिसू लागला होता. तो व्हिडिओ पाहून लोक भडकली होती. तनया आणि तिच्या फ्रेंडला सोशल मीडियावर ट्रोल करत होते प्लस शिव्यांची लाखोळी वाहत होते. धैर्यशील अरे ही तर दक्षची केस आहे ना? माईंनी काळजीने विचारलं. हो माई. बरं झालं हा व्हिडिओ व्हायरल झाला. सत्य कधी ना कधी बाहेर पडतंच. आता ही केस रिओपन होणार. धैर्यशील चेहऱ्यावर गंभीर भाव ठेवून म्हणाला. दक्षला न्याय नक्कीच मिळवून दे. स्त्रीचे असेही रूप असते अशा नालायक मुलीमध्ये. कधी कधी जिच्यावर खरंच बलात्कार होतो तिला खरंच न्याय मिळत नाही. माई रागात त्या तनयाला शिव्या देत म्हणाल्या. मग काय माई? अगं बलात्कारासारखा आरोप किती गंभीर आहे. एखादीचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकतो. हिला खरंच लाज वाटली नाही का असं वागताना? निर्दोष व्यक्तीवर हा खोटा आरोप सिद्ध झाला तर त्याचं पूर्ण जीवन समाज नकोसा करून टाकतो. किती वाईट परिणाम होतो. दक्षने तर आत्महत्या केली. आत्या म्हणाल्या. आत्या, तिला लाज नसेल बहुतेक म्हणूनच अशी वागली ती. किंवा लाज काय आहे तिला माहीत नसेल. शिवांगी रागाने म्हणाली. बरोबर बोललीस तू आत्या. काय मिळालं असं करून? दक्षच्या आई-वडिलांना किती त्रास झाला असेल आणि आता तर हे पाहून जास्तच. माई काळजीने म्हणाल्या. धैर्यशील एकदम शांत होता. त्याच्या सध्या आता काय चालू होतं ते त्यालाच माहीत होतं. रॉय विलामध्ये तर तुफान आले होते. अनुपम यांनी ती न्यूज पाहिली तसे त्यांनी समरला आवाज दिला. समर लवकर खाली ये. अनुपम मोठ्याने ओरडले. काय झालं डॅड? सकाळी सकाळी का मोठ्याने आवाज देत उठवलंत? ओरडू नको तर काय करू? टीव्ही बघ, नाहीतर मोबाईलवर आजची ब्रेकिंग न्यूज बघ, मग समजेल. अनुपम चिडून म्हणाले.
समरने लगेच टीव्ही ऑन केला आणि न्यूज चॅनल लावला. ब्रेकिंग न्यूज पाहून त्याची झोप तर कुठल्या कुठे पळाली होती. शॉक लागला होता तो व्हिडिओ पाहून. फार्महाऊसमधले त्या दिवशीचे बोलणे ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. घाबरून तो सोफ्यावर धपकन बसला. डॅड घाबरून समरने अनुपमकडे पाहिले. तर तर ते रागात त्यालाच पाहत होते. सांगितलं होतं ना तो विषय बंद म्हणून, तरीही तो विषय काढलाच. आणि हा व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला? मुख्य म्हणजे हे सगळं कसं काय रेकॉर्ड झालं? अनुपम एकामागून एक प्रश्न विचारत होते. ही केस बंद करण्यासाठी त्यांनी किती काय केलं होतं. वकिलापासून कॉलेजचे ट्रस्टी, प्रिन्सिपल, पोलीस सगळ्यांना मॅनेज केलं होतं. इतक्या वर्षांनी ती सगळी मेहनत वाया जायच्या मार्गावर होती. कारण आता पुन्हा एकदा चौकशी होणार होती. प्रकरण जोर धरणार होतं. आता त्यांच्या हातात काहीच राहिलं नव्हतं. जी केस बंद झाली होती ती अशा प्रकारे पुन्हा रिओपन होणार होती. दुसरीकडे मुंबईमध्ये वातावरण बिघडलं होतं. सगळेच आता दक्षला न्याय मिळावा म्हणून स्टुडंट आणि त्याच्या ओळखीचे होते ते सगळेच आता रस्त्यावर उतरले होते. मुंबई पोलीस हाय हायचे नारे देत होते. तनया पाटील मुर्दाबाद चेही नारे आता ऐकू येऊ लागले. मुंबईतील जनता भडकली होती पण त्याचबरोबर आता प्रत्येक शहरात त्याचे पडसाद दिसू लागले होते. त्या कॉलेजबाहेरची आणि आतली परिस्थिती बिघडली होती. तर तो एकटक टीव्हीवर सुरू असलेल्या न्यूज अपडेट पाहत होता. आता खरा खेळ सुरू. तुमच्या सगळ्यांची इतकी बदनामी होईल की जीव द्यायचा विचार कराल. पण इतक्या सहज मरण नाही. पूर्ण सत्य बाहेर यायला हवं. त्याशिवाय मला न्याय मिळणार नाही. खरा न्याय तर मी स्वतः करणार. तो त्याला झालेला त्रास, त्याच्या मित्रांना झालेला त्रास, त्याच्या आई-वडिलांना झालेला त्रास सगळं आठवून रडूही येत होतं आणि भयंकर रागही येत होता. त्याने जो गुन्हा केलाच नव्हता त्याची शिक्षा त्याला सात वर्षं मिळाली. आता जगासाठी तो जरी मेला होता पण लवकरच तो सर्वांसमोर येणार होता. त्या कॉलेजचे धाबे दणाणले होते. कारण हे प्रकरण आता खूप सिरियस होतं. देवांश आणि रावी न्यूज पाहून सरनोबत वाड्यात आले होते. धैर्य, अरे अचानक व्हिडिओ कोणी टाकला असेल आणि हा तर लेटेस्ट व्हिडिओ आहे. देवांश वाड्याच्या आत आल्या आल्या त्याने विचारलं. काय माहीत रे, पण जे झालं ना ते एकदम भारी झालं. आपलं काम सोपं झालं ना. आपल्याला मुंबईत जावं लागेल आणि कॉलेजमध्येसुद्धा. ज्यांनी ज्यांनी दक्षविरोधात खोटं बोलले होते ना त्यांची सगळ्यांची माहिती रॉकी आणि जॅक ला काढायला सांगितली आहे. हो ना यार, थोडा सुकून मिळाला रावी म्हणाली. हं, लवकरच पूर्ण सुकून मिळेल. धैर्यशील काहीशा गूढ आवाजात म्हणाला. हं. देवांश, रावी एकसुरात म्हणाले. रॉकी, त्यांच्याबरोबर तूही मुंबईला जाणार आहेस. तुझी काही खास माणसे कामाला लाव. कारण ही केस आपल्याला खूप महत्त्वाची आहे. सध्या त्या लोकांना बाजूला ठेव आणि यांना मदत करत. येस बॉस, होऊन जाईल काम. रॉकीने म्हटले. आज रॉकी लवकर आला होता. वाड्यावर संजय यांना यांनी बोलवून घेतलं होतं. धैर्यशील एक विचारू का? रॉकी हो काका विचारा ना. धैर्यशील म्हणाला. समर रॉय म्हणजे अनुपम रॉयचा मुलगा ना? रॉकीने सगळी माहिती काढली होती. समर रॉयचं या केसमध्ये नाव आलं म्हणजे नक्कीच अनुपम रॉय टेन्शनमध्ये असणार ना? हो काका, समर त्या अनुपम रॉयचा मुलगा आहे. धैर्यशील काहीसा रागात म्हणाला. संजय काहीसे विचारात पडले होते. त्यांच्या डोक्यात नक्की काहीतरी चालू होतं. अनुपमला सगळ्यात मोठी शिक्षा पहिले नियती देणार, मग आपण. संजय हळूच पुटपुटले. रावी, देवांश, धैर्यशील, शिवांगी, श्रद्धा आणि शंतनू हे सगळे जण एका बाजूला जाऊन बसले होते. तनया जी इतकी आरामात उठली होती. आळस दिल्यावर बाजूला असलेला मोबाईल हातात घेतला. मोबाईल ओपन केल्यावर नोटिफिकेशन यायला सुरू झाले ते एक दोन मिनिट मिनिटापेक्षा जास्त ते नोटिफिकेशन येत होते. तनया वैतागत आज काही आहे का जे इतके नोटिफिकेशन येत आहेत? ओ गॉड, देवा काय चालू आहे लाईफमध्ये? एकतर चार पाच वर्षांनी भारतात आली आहे आणि आल्या आल्या काही ना काही चालू आहे. डोक्याला शांतता नाही. हो तर तुमच्यासाठी स्पेशल दिवस आहे. हा दिवस कधीच विसरणार नाहीत तुम्ही. आ? कुणी बोललं का आता? तनया रूममध्ये इकडे तिकडे पाहत होती. स्वतःशी पुटपुटली. तेवढ्यात तिला तिच्या फ्रेंडचा व्हिडिओ कॉल आला. तिने खुश होऊन त्या सगळ्यांच्या आधीच गुड मॉर्निंग म्हटलं. इकडे सगळ्यांचे घाबरून चेहरे काळेसावळे पडले होते आणि तनया मॅडम खुशीत होत्या. तनया तू न्यूज पाहिली का? समर मोठ्याने ओरडून म्हणाला. तशी तनया चेहऱ्यावरून हसू होते ते एकदम मावळलं आणि नाही मी जस्ट आत्ताच उठले. मोबाईल पाहिलं तर खूप सारे नोटिफिकेशन येत होते. आज काही आहे का? तिने विचारलं. तू आधी सोशल मीडिया बघ आणि न्यूज बघ, मग आपण बोलू. समरने व्हिडिओ कॉल कट केला. तसे बाकीच्यांनी कॉल कट केला. काय झालं आहे? नक्कीच काहीतरी मोठं कांड झालं असणार. सगळ्यांचे चेहरे असे पडले होते आणि घाबरलेलेही दिसत होते. तिने पटकन तिथे गुगल सर्च केलं. आजची ब्रेकिंग न्यूज. तो व्हिडिओ तिच्या समोर आला. तिने तो व्हिडिओ ओपन केला. व्हिडिओ जसा ओपन झाला तसे तिचे भीतीने डोळे मोठे मोठे झाले. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर हातातून मोबाईल जमिनीवर खाली पडला. नाही हे कसं होऊ शकतं? सात वर्षांपूर्वीचं हे सत्य तिथेच संपलं होतं. मग हे इतक्या वर्षांनी कसं काय बाहेर आलं? ओ गॉड हे काय झालं? कसं झालं? ती स्वतःचे केस घट्ट पकडून बेडवर धपकन बसली. आता तिलाही समजून गेलं होतं की जे काही आता पुढे होणार आहे ते चांगलं अजिबात असणार नव्हतं.
तनया खाली ये लवकर. एक आवाज त्या बंगल्यात घुमला तशी ती आणखीनच घाबरली. डॅड खूप चिडले असतील. हे काय होऊन बसलं हे? असं वाटतं उगाच पुन्हा भारतात आलो. कायमचं तिथेच शिफ्ट झाले असते तर बरं झालं असतं. तनया विचारात हरवली होती की तिच्या डॅडने पुन्हा एकदा आवाज दिला, तनया लवकर खाली ये. तनयाने एकदा स्वतःला आरशात पाहिलं आणि केस नीट केली आणि सरळ रूमच्या बाहेर पडली. पायऱ्या उतरून ती लिव्हिंग रूममध्ये आली. ती येताच वडील चिडून पाहत होते. तुला किती वेळा सांगितलं होतं समजून की अशा गोष्टी कधीच बोलू नये, तरीही तू ऐकलं नाही. भोग आता कर्माची फळं. तुझ्याबरोबर आम्हीही आम्हालाही भोगावं लागणार. तू उद्याच कोल्हापूरला जात आहेस. इथे राहणं तुझ्यासाठी सेफ नाही. हा तुझा चेहरा लपव बाहेर जाताना, नाहीतर लोक काळं फासतील तुझ्या चेहऱ्याला. तिचे वडील तिला चिडून म्हणाले. अहो हळू, घाबरली आहे ती. तनयाची मॉम म्हणाली. काय हळू बोलू? आज हिच्यामुळे माझे एक इम्पॉर्टंट प्रोजेक्ट हातातून गेले. ही बातमी आली आणि ती कुणाची मुलगी आहे समजल्यावर? बोल काय करायचं हिचं? सुभाषचा कॉल आलेला. म्हणाला की तिला कोल्हापूरला पाठव. जोपर्यंत हे प्रकरण शांत होत नाही. त्यामुळे लगेच पॅकिंग करायला घ्यायचं. तिचे वडील म्हणाले. अहो पण इतक्या तातडीने? राधा रोखून पाहिलं त्यांनी तसे त्या पुढे काहीच बोलू शकल्या नाहीत. राधा तू मदत कर तिला. तनयाचे वडील अनिरुद्ध म्हणाले आणि त्यांच्या रूमकडे निघून गेले. मॉम तू तरी समजून घे. मी काही मुद्दामून केलं नाहीये. ते कसं रेकॉर्ड झालं माहीत नाही पण गेले काही दिवस आम्हाला धमकीचा मेसेज येतोय. असं काही होईल असा विचार केला नव्हता. बोलताना तिला खूप जास्त भीती वाटत होती. ती रडकुंडीला आली होती. काय? अगं मग हे कधी सांगणार तनया? यावेळी राधा यांचा आवाज वाढला. तुला कळत आहे का काय झालं आहे? अगं जर यांना कळलं ना तर काही खरं नाही. चल जा आता वर आवरून ये पटकन नाश्ता कर म्हणजे पॅकिंग करता येईल. राधा म्हणाल्या. मॉम प्लीज यार मला नाही जायचं. तू तरी समजून घे. तनया बारीक चेहरा करत म्हणाली. तनया जा आवरून खाली ये. या निर्णयात मी तुझ्या डॅडच्या बाजूने आहे. आता जे तू मला सांगितलं ना ते कर. त्यांना कळलं ना तर विचार कर काय करतील ते. काही दिवस राहा कोल्हापूरमध्ये. डॅड हँडल करतील परिस्थिती. राधा म्हणाल्या. तनया पाय आपटत तनतन करत पायऱ्या चढून वर निघून गेली. राधा किचनमध्ये निघून गेल्या. रॉय विलामध्ये आज वातावरण तंग झालं होतं. सगळे जमले होते. सुभाष तुझ्या भावाला कॉल करून सांगितलं ना? अनुपम यांनी विचारलं. हो सांगितलं.
तयार तयार झाला आहे तिला इथे पाठवायला. आणि बाकीचेही यायला तयार झाले आहेत सुभाष म्हणाले. हं, इथे ते सेफ राहतील. या व्हिलामध्ये सिक्युरिटी कडक आहे. काळजीचे काही कारण नाही. पण आता या सगळ्यांना चौकशीला सामोरे जावे लागणार आहे अनुपम म्हणाले. ते तर होणारच आहे सुभाष हताश होऊन बोलले. दुपारचे बारा वाजले होते. समर त्यांच्या रूममध्ये बसला होता. ग्रुप कॉलिंग चालू होतं. समर यार हे काय होऊन बसलं? कुठे आपण आनंदात होतो आणि आता मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलो आहोत क्रिश दुःखी चेहरा करून म्हणाला. असं होईल वाटलंच नव्हतं. तुम्हाला लक्षात आले का कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवून आहे. आपल्याला ते आलेले मेसेज आणि आता हे अचानक तो व्हिडिओ सोशल साईटवर पोस्ट होतो. हे कुणीतरी ठरवून करत आहे. हा जो कुणी आहे ना त्याला आपले ते सात वर्षांपूर्वीचे सत्य माहीत आहे. यश अगदी योग्यरित्या विचार करत बोलत होता. या राईट. तुझं बोलणं पटत आहे. बरं आपण सगळेच कोल्हापूरला जाऊया. समरच्या डॅडचं बोलणं पटलं कारण हा जो कुणी व्यक्ती आहे तो खूप शातीर आहे. तर इकडे तो त्यांचं बोलणं ऐकून त्याच्या ओठावर डेव्हिल स्माईल आले. शातीर नाही महाशातीर आहे. यावेळी तुमच्या दोन पावलं पुढे. कोल्हापूरमध्ये तुम्ही स्वतः नाही जात तर मी तुम्हाला जायला भाग पाडलं आहे. जे सत्य आहे ते तुमच्या तोंडून समजेल सगळ्यांना. त्यांचा एक एक शब्द तो ऐकत होता. या लोकांना जराही भनक नव्हती की यांचं बोलणं ही तो ऐकत आहे. कारण या पाच ते सहा जणांचे मोबाईल त्याने हॅक केले होते. त्याने दुसऱ्या मोबाईलवरून कॉल लावला. इकडे धैर्यशील त्याच्या सिक्रेट रूम मध्ये आला होता. त्याने दुसरा मोबाईल लॉकर मधून काढला. मोबाईल हातात घेताच त्याने त्याचा आलेला कॉल रिसीव्ह केला. हॅलो कॉल रिसीव्ह करताच धैर्यशील म्हणाला. समोरून तो म्हणाला I am coming. पुढं तुला सगळं माहीत आहे. येतोय वाड्यात मी. त्या तिघांनाही कोल्हापूरला बोलावून घे. अजून काही दिवस लपंडाव खेळायचा आहे आणि मग एकदमच भो करायचं. डी म्हणाला. हो तर भो असं करायचं की कधीच कुणी विसरणार नाही. जेव्हा निरपराध व्यक्ती जेव्हा बदला घ्यायला उतरतो ना तेव्हा साक्षात नियती देव त्या व्यक्तीसोबत असतो हे कायम लक्षात ठेव डी. धैर्यशील त्याला समजावून म्हणाला. हं, माझा देवावर तर खूप विश्वास आहे. तो मला कधीच हार मानू देणार नाही. कायम पाठीशी आहे जसे गेले सात वर्षांपासून आहे. डी काहीसा हसत म्हणाला. हं, हाच विश्वास जिंकेल. वाट पाहतोय लवकर ये. शेवटी तो क्षण आलाच जेव्हा तू कोल्हापूरमध्ये येणार. अजून काही दिवस डी तुला सगळ्यांपासून लपून राहायचं आहे. त्यानंतर तुझं अस्तित्व दाखवून दे. त्याआधी खूप मोठा गेम खेळायचा आहे धैर्यशील त्याला करारी आवाजात म्हणाला. हो डी.
कोल्हापुरात आल्यावर मला सांग. वाड्यात यायला अजून एक मार्ग आहे. तुला सांगेन. तो मार्ग फक्त वाड्यातील लोकांना माहीत आहे. त्याच मार्गाने तू वाड्यात येशील. इथे आल्यावर बोलू आणि हो. धैर्यशील बोलतच होता की डी गालात हसत म्हणाला, मला सगळं माहिती आहे लक्षात ठेवेन नको काळजी करूस. Okay bye. धैर्यशीलने हसून म्हटले. बाय. तोही हसला. कॉल कट केला. दोघेही मोबाईलकडे पाहून हसले. I miss you. दोघेही एकाच वेळी बोलले.